मी महाराष्ट्रात तीनशेच्या वर सभा घेतल्या. माझं पेस्टिसाइड आहे, मी पिऊन दाखवतो. तुम्ही कुठलाही पेस्टिसाइड बघा, कुठल्याही कंपनीचा मालक पिऊन नाही दाखवा, मी पिऊन दाखवतो पाण्यात टाकून. आणि तेच पाणी किडीच्या वरती मारलं तर दहा मिनिटामध्ये कीड मारते, अकरा मिनिट लागत नाही. सत्तर टक्के पेस्टिसाइडचा खर्च तुमचा कमी होऊ शकतो. इथं भाजीपाल्याचे उत्पादक खूप मोठे आहेत. भुरी, डावण्या, मावा, व्हाईट फ्लाय, मिलीबग अनेक रोग येतात आणि अनेक रोगांच्या वरती अनेक औषधं आपण वापरतो आणि त्याच्यामुळे कॅन्सर होतो. खाणाऱ्यालाही होतो आणि वापरणाऱ्यालाही होतो. मध्यंतरी मी शिरोळ तालुक्यात गेलो होतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एका तालुक्यात तीस हजार कॅन्सर पेशंट आहेत. मग हे सगळं बघितलं मी. तीनशे बीव्हीजी तीन वर्ष वाऱ्यावर सोडून दिली होती आणि गावोगाव भाषण घेत फिरलो की नेमकं चुकतं काय शेतकऱ्याचं, त्याला दुरुस्त कसं करायचं. आणि त्याच्यावरती आता प्रूव्हन आहे. म्हणजे आदरणीय पवार साहेबांना ट्रायल दिली, आदरणीय गडकरी साहेबांच्या शेतात ट्रायल दिली, चाळीस विद्यापीठात ट्रायल दिली, दहा हजार शेतकरी आहेत. माझ्याकडे एक जालिंदर सुळसकर म्हणून शेतकरी आहे. मी मगाशी घुले साहेबांना म्हटलं की त्याला एकदा तुम्ही भाषणाला बोलवा, सगळे शेतकरी बोलवा. दहावी नापास आहे, शिक्षण दहावी नापास, सहा एकर शेत जमीन, आता तीन एकर त्यांनी नवीन घेतली आहे. महाराष्ट्रात ऍव्हरेज शेतकरी एकरी पन्नास हजार ते एक लाख रुपये कमवतो. ऍव्हरेज शेतकरी पन्नास हजार ते एक लाख, हा पाच सहा लाख रुपये कमवत होता. मागच्या वर्षी ओपन फार्मिंग मध्ये जालिंदर सोळसकरनी एकरी तीस लाख रुपये कमवले. तीन कोटी रुपये त्याच्या खात्यात जमा झालेले, तीन कोटी रुपये एकरी तीस लाख रुपये. असे माझ्याकडे दहा लाखाच्या वरती क्रॉस केलेले जवळपास एक शंभर एक शेतकरी असतील. तीस लाख पंचवीस लाखाच्या वरती हा एक केलाय. अशा शेतकरी तुम्ही बोलवा की आपण काय दुरुस्त करायचं हे कळलं पाहिजे. कष्ट सगळेच करतोय आपण, कष्ट सगळेच करतोय, पण ढोल मेहनत होती. ती ढोल मेहनत न होता स्मार्ट मेहनत कशी करता येईल याच्यावरती जर आपण थोडंसं फोकस केलं तर खूप वेगळं काम करता येईल. आणि मी मगाशी म्हटलं तसं मी विचार केला की गोष्टी घडतात, देव मी कायम समजतो की देवाचं मी एक इन्स्ट्रुमेंट आहे, इन्स्ट्रुमेंट ऑफ गॉड. देवाने आपला जन्म किती विशिष्ट कार्य करायला पाठवले आणि काम करतोय आपण. तर मी विचार करायला चालू केले, कॅन्सर सारख्या आजारावरती औषध नाहीये का, अफोर्डेबल औषध नाहीये का? आणि गेले नऊ वर्ष बीव्हीजी लाईफ सायन्सेस मध्ये आम्ही आयुर्वेदामध्ये अभ्यास करतोय. इथं काही डॉक्टर मंडळी असतील की आयुर्वेद पाच हजार वर्ष जुनं शास्त्र आहे, ॲलोपॅथी आता दीडशे वर्षापूर्वी आलं आणि कायम आपण आयुर्वेदाला दुय्यम समजतो. तर आयुर्वेदात का पुढे गेलं नाही आयुर्वेद, याच्यावरती आम्ही रिसर्च चालू केला. चरक संहिता ग्रंथात सांगितलं की अमक्या अमक्या झाडाची साल ही चैत्र पौर्णिमेला काढा. मी म्हटलं चैत्र पौर्णिमाच का, बाकी दिवस का नको? म्हणून आम्ही त्याची साल काढली, त्याची फायटोकेमिस्ट्री चेक केली की नेमकं औषधी गुणधर्म किती आहे. तर म्हणजे ऊसाच्या भाषेत सांगायला झालं तर पाचव्या महिन्यात ऊस तोडला तर तो गोड लागतो, पण त्याची मॅच्युरिटी जो जर सुरूचा असेल तर बाराव्या महिन्यात येते, आठ साली असेल तर आठव्या महिन्यात येते. मॅच्युरिटी तसं प्रत्येक झाडाचं मॅच्युरिटी सायकल वेगळं असतं. चैत्र संहिता चरकसंहितेप्रमाणे त्या झाडाची साल बघितली, चैत्र पौर्णिमेला पाच टक्के औषधी गुणधर्म आहेत, बाकी कधी पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे. आता त्या जो औषध बनवतोय त्याला माहितच नाहीये, जंगलातलं रॉ मटेरियल येतंय. आता त्यात जर दोन टक्के औषध असेल तर ते अडीच पट घेतलं पाहिजे त्यांना, ते तो घेत नाही आणि आपण म्हणतो आयुर्वेद चालत नाही. तर आम्ही आतापर्यंत अशा सातशे वनस्पतींच्या वरती रिसर्च केलाय. दोन दोन वर्ष लागतं एका वनस्पतीचा अभ्यास करायला. सातशे वनस्पतींचा आम्ही अभ्यास केलाय आणि आता कॅन्सर सारख्या आजाराचं औषध आम्ही बनवलंय आणि ते अतिशय इफेक्टिव्ह आहे. तीन वर्षापूर्वी आमच्या गावचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत माने म्हणून, ते अमेरिकेच्या येल विद्यापीठामध्ये रिसर्च करतात कॅन्सरचे. गेले अडतीस वर्ष कॅन्सरवर रिसर्च करतात. तर त्यांना मी सांगितलं की साहेब मी असं असं कॅन्सरचं औषध बनवलंय. ते बघून हसले माझ्याकडे. मला म्हणले, अण्णा तुझ्याविषयी मला खूप आदर आहे. गावातलं आमच्या गावातले जवळपास चारशे लोक बीव्हीजीत काम करतात आणि सातारा जिल्ह्यातले नऊ हजार लोक आहेत. म्हणलं तू गावच्या मुलांसाठी खूप चांगलं काम केलंस, पण कॅन्सरवरती आता तू बोलू नकोस. म्हणलं साहेब असं का म्हणता, तुम्ही टेस्ट करा. मग औषध पाठवून दिलं अमेरिकेला. एक महिन्याने फोन आला की रिझल्ट येत नाहीये, तू जे दाखवले होते रिझल्ट ते जुगाड होतं, भारतात तुम्ही असं करता. म्हणजे खोटं काम आयुष्यात कधी केलं नाही, तुम्ही नीट टेस्ट करा. मग गोपाळ कुंडू नावाचे दुसरे एक सायंटिस्ट होते, त्यांचं आणि त्यांचं बोलणं करून दिलं. सात महिन्यांनी मला माने साहेबांचा फोन आला की हनुमंत याला नोबेल प्राईज मिळू शकतं, नोबेल प्राईज मिळू शकतं. म्हणलं का? तर म्हणले कॅन्सर सेल चोवीस तासात मरतायत आणि चांगल्या सेलला मात्र धक्का लागत नाही, चांगल्या सेलला धक्का लागत नाही. मी एक तुम्हाला आदरणीय गडकरी साहेबांचा एक ऑडिओ ऐकून दाखवतो. गडकरी साहेबांनी आमच्याकडे पार्किन्सनचं खूप चांगलं औषध झालंय, हार्टचं खूप चांगलं औषध झालंय. आजकाल हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलंय. तुम्हाला आजूबाजूला बघत असाल तुम्ही, सोळा वर्षात मुलाला देखील हार्ट अटॅक येतोय, म्हाताऱ्या माणसाला येतोय, कोणालाही हार्ट अटॅक येतोय, तरुण मुलाला हार्ट अटॅक येतोय. तर आम्ही हार्टचं औषध बनवले जे हार्टचे तुमचे ब्लॉकेज काढतं, हार्टचं पंपिंग इम्प्रूव्ह करतं, हार्टचं फंक्शन स्टेबल करतं, अतिशय इफेक्टिव्ह आहे. बीव्हीजीतल्या माझ्या पाच सहकाऱ्यांना जे चांगले व्यायाम करतात त्यांना आतापर्यंत हार्ट अटॅक आलाय आणि एका सहकाऱ्याची डेथ झाली. तर परवा मी मिटिंग घेऊन सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मॅन्डेटरी केली, एक महिन्याचं औषध म्हणलं घ्या, तुम्हाला फरक पडेल. फरक पडेल तर चार करतं काय, चार महिन्यामध्ये सगळ्या बॉडीचे रक्तवाहिन्या, बॉडीची पाईपलाईन आहे ती आतनं क्लीन करते. सगळं जे दातावरती एक चिकट पदार्थ जमा होतो, रोज सकाळी आपण ब्रश करून काढतो, तसा चिकट पदार्थ रक्तवाहिन्याच्या आतमध्ये असतो आणि तो कोटिंग करत असतो आणि कोलेस्ट्रॉल आणि ते कोटिंग म्हणून आतनं हळूहळू ब्लॉक तयार होतो आणि मग तो तुम्हाला त्रास होतो. आणि हार्ट असा आजार आहे की तो शेवटच्या क्षणापर्यंत बोलत नाही. कॅन्सर झाला तुम्हाला तीन महिने सहा महिने वेळ मिळतो. लिव्हर सिरोसिस आम्ही औषध बनवलंय, त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायला सांगितले, असे तीनशे पेक्षा जास्त लोक आम्ही बरे केले. तर त्याच्यासाठी औषध झाले. तर हार्ट बोलत नाही म्हणून हार्टचं प्रिव्हेन्शन केव्हाही चांगलं. तर त्याचा मी औषध मला एमडी साहेबांना मगाशी तुमच्यासाठी पण एक ठेवलंय मी, म्हणजे मी तरुण आहे चांगलं आहे असं ठेवा, म्हणजे हार्टचं प्रिव्हेन्शन औषध घ्यायचं, त्यांनाही दिले गोजरच्या आमच्या मित्रांना. तर असं करतोय. गडकरी साहेबांना पाच ते सहा पायऱ्या चढली की दम लागायचा आणि आमचं औषध चार महिने घेतल्यानंतर साहेब साठ ते सत्तर पायऱ्या चढायला लागले. त्याचा फक्त तो एक ऑडिओ तुम्हाला ऐकवतो मी.
काय झालं, आपलं माहिती दिली गेली नाही आपल्याकडे लोकांना, ही अडचण झाली.
Cells are dying. That means apoptosis, means the cell death process.
Baidyanath आयुर्वेदचे प्रमुख सुरेश शर्माजी, धूतपापेश्वरचे बैद्यनाथ आयुर्वेदचे प्रमुख सुरेश शर्माजी, धूतपापेश्वरचे प्रमुख श्री रणजित पुराणिक. संशोधन आणि रिसर्च याच्यामध्ये खरोखर खऱ्या अर्थाने खूप चांगलं काम आपण सगळेजण करतात, पण त्याचं प्रेझेंटेशन पण केलं पाहिजे. आता विशेषतः पार्किन्सनवर माझे मित्र गायकवाड, हनुमंतराव गायकवाड म्हणून पुण्यात आहेत, तर त्यांनी मध्ये मला काही औषधं दाखवली. तर त्या पार्किन्सनवर आणि लिव्हर सिरोसिसवर त्यांच्याकडे औषध, त्यांनी बरीच औषधावर रिसर्च करायला प्रयत्न केला. तर त्यांनी सांगितलं की याच्यावर यश माझे एका मला लॅपटॉपवर पन्नास लोकांची मुलाखत दाखवली आणि त्याच्यावर पार्किन्सनवर कसा उपाय झाला, कसा झाला ना, हे बघितल्यानंतर मी अनेक लोकांना ती औषधं सुचवली. आपल्या इथे डॉक्टर श्रीकांत जिचकार म्हणून माझे मित्र होते, मंत्री होते, त्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून ते इथून जवळच राहतात. त्यांना पार्किन्सनचा बऱ्याच उभंही औषध होतं, पण जेव्हा औषधाचा प्रयोग केला तर कालच मला त्यांच्या मुलाचं फोनवर बोललं झालं, त्यांनी की आता बोलण्यात पण सुधार झाला, चालण्यात पण सुधार झाला आणि परिणाम मिळाला, कारण आयुर्वेदिक औषध जे दिलं त्याचा परिणाम चांगला होता.
एक सामान्य कुटुंबामध्ये प्राथमिक शिक्षिकेच्या पोटी हनुमंतरावांचा जन्म झाला आणि त्या सामान्य परिस्थितीमधून त्यांनी आपल्या जीवनात असामान्य काम केलं. त्यांनी आयुर्वेदाच्या क्षेत्रात काम केलं. कोविडच्या काळात त्यांनी चांगली औषधं शोधली आणि त्याच्यामुळे अनेक रोगावर, असाध्य रोगावर त्याच्यावर उपाय सापडले. पार्किन्सन असेल, कॅन्सर असेल, माझ्या ह्याच्यात अनेक लोक काम एक विशेषतः पार्किन्सन पार्किन्सनच्या बाबतीत कॅन्सर त्यांच्या औषधी चांगले उपचार झाले. त्याच्याबरोबर पाशा पटेलचा मुलगा होता, त्याला लिव्हर सिरोसिस होता. खरं म्हणजे त्यांनी सगळीकडनं तो वापस आला होता, लंडनमध्ये राहत होता. जवळपास त्याची परिस्थिती अशी होती की आता काही तो राहणार नाही आणि मग अशा निराशेच्या स्थितीत त्यांनी त्यालाही पण केलं सरकार आणि उत्तम एंटरप्रिनरशिपचं उत्तम उदाहरण म्हणजे हनुमंतराव गायकवाड. आणि एकंदरीतच त्यांची औषधं खूप चांगली आहेत, त्याच्यात रिसर्च आहे. आणि आता तुम्ही माझ्याकरता पण विशेषतः हार्ट आणि याच्याकरता त्यांचं औषध बघितलं घेतलं, माझं पंपिंग दुरुस्त झालं, आता शिला चढताना थकत नाही, काय नाही. त्याला मला त्या औषधाचे, त्यांच्या औषधाचे चांगले रिझल्ट आले आणि त्याचं कारण ते रिसर्च आणि आउट ऑफ बॉक्स त्यांचं थिंकिंग आणि समाज आणि देशाबद्दलची कटिबद्धता आहे. म्हणून नक्कीच एक चांगला आदर्श तरुण, नोकरी मागणारा नाही, नोकरी देणारा, आणि केवळ वडिलोपार्जित शिक्षण काही नाही, आई प्राथमिक शिक्षिका, त्याच्या कुठे जन्म तरी एवढा मोठा उभं केलं.
गडकरी साहेबांनी मला खूप मोठ्या अभिनेत्याला कॅन्सर झाला होता, फोर स्टेज लंग कॅन्सर होता. आता त्यांनी परवाच व्हिडिओ पाठवलाय. संजय दत्त अमेरिकेतनं माघारी आला, त्याची आई कॅन्सरने गेली, त्याची पहिली पत्नी कॅन्सरने गेली. अमेरिकेत गेले होते उपचाराला, केमो बघितलं की माघारी आले, मी उपचार घेणार नाही म्हणले, व्हीलचेअरवरती माघारी आले होते संजय दत्त. आणि गेली तीन वर्ष आपली औषधं घेतात पीव्हीजी. आणि सात महिन्यानंतर पेट स्कॅन केला. लंग कॅन्सर तसा डिफिकल्ट असतो. सात महिन्यानंतर पेट स्कॅन केला, क्लिअर आला. नऊ महिन्यानंतर केला, क्लिअर आला. आता
नमस्कार, मैं हूं संजय दत्त और मैं ये कहना चाहता हूं कि डॉक्टर गायकवाड़ की दवा मैं अभी तीन साल से खा रहा हूँ और गडकरी साहब ने मुझे बोला कि बहुत अच्छी दवा है और मैं हर चीज़ की दवा खा रहा हूँ गायकवाड़ साहब की और बहुत बहुत मुझे फ़र्क पड़ा है और बहुत अच्छा लगा है. मैं हार्ट की दवा, इम्यूनिटी की दवा, सबकी दवा खाता हूँ. And I want to wish Gaikwad साहब ऑल the best. और मेरी तरफ से जो भी उनको मदद हो या किसी चीज़ का हेल्प हो, मैं हमेशा हूँ. ये लीवर की दवा है तो मैं खाता हूँ रोज़. ये कैंसर के लिए दिया था उन्होंने, वो भी लेता हूँ. और ये हार्ट के लिए, ये भी लेता हूँ. तो डॉक्टर साहब आपका बहुत बहुत धन्यवाद. Thank you very much sir. और इससे बहुत मुझे मदद हुई है और thank you, आपने मुझे ये दवाई दी और देते आ रहे हैं.
हे आले तर भारतात त्यावेळेला व्हीलचेअरवर होते. आमचा किशोर वाळवे म्हणून मुलगा आहे, तो इथं काम करतो. मी मार्केटिंग करायला नाही आलो बेसिकली, पण तुमच्या कारखाना परिवारामध्ये किमान शंभर कॅन्सर पेशंट असतील, किमान शंभर मिळतील, कदाचित पाचशे पण मिळतील. मी तुम्हाला एक चेअरमन साहेब सांगतो की तुम्ही त्याची लिस्ट काढा, औषध द्या. जिथं आम्ही महिन्याचं औषध पाच सहा हजार देतो आणि गरीब असेल तर फुकटच देतो. म्हणजे मी पैशासाठी कधी काम करत नाही. सहा ते आठ माणसं महिन्यात माणसं बरी होतात. आम्ही ऍडजंक्ट थेरपी म्हणून द्या म्हणतो, तुमची ट्रीटमेंट जी आहे ती चालू राहू द्या, पण खूप मिराकल फरक पडतो. हार्टच्या औषध, कॅन्सरच्या औषध, अँटी एजिंग क्रीम बनवलंय महिला वर्गासाठी, अतिशय चांगले ते. हेअर ऑइल बनवलंय, हेअर फॉल थांबवतं. पण खूप फंडामेंटल रिसर्च करून काम करतोय. माझं स्वप्न आहे प्रत्येक माणसाचं, सगळी दुनिया रॅट रेस मध्ये पळतीये, पैशाच्या मागे लागलेली आहे, मी माणुसकीच्या मागे लागलोय की बीव्हीजी टॅगलाईन ह्युमॅनिटी अहेड आहे. मी ठरवलं की माझ्या आयुष्यामध्ये दहा कोटी लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करायला मदत करायची, दहा कोटी लोकांचं आयुष्य बदलायचं, दहा लाख लोकांना बीव्हीजी मध्ये काम द्यायचं आणि बीव्हीजी शंभर देशात घेऊन जायचं. दोन वर्षापूर्वी आम्ही अमेरिकेत काम चालू केलं, तिथं बाराशे लोक आता अमेरिकेत काम करतात. सौदी अरेबियामध्ये काम चालू केले, कुवेत कतारमध्ये चालू केले. यावर्षी अजून दहा देशात आम्ही काम चालू करू. त्यामुळे वेळ मिळत नाही, ही अडचण आहे. तुम्ही बोलवलं प्रेमाने खूप बोलवलं की वेळेचं खूप सर्कस होते.
लोक प्रेमाने बोलवतात खूप, पण जमत नाही. तर गेले अकरा वर्ष महाराष्ट्राच्या दहावीच्या इंग्लिशच्या पुस्तकात बीव्हीजी वरती आणि माझ्यावरती धडा आहे. म्हणजे मी कुणाला सांगायला नव्हतं गेलो, पण रश्मी बन्सल नावाच्या बाईने स्टे हंग्री स्टे फुलिश पुस्तक लिहिलं. I I am अहमदाबादच्या पासआउट आहेत त्या. दुसरं पुस्तक लिहिलं ज्यांना कुठलीही पार्श्वभूमी नसताना ज्यांनी व्यवसाय चालू केले, कनेक्ट the dots म्हणून, ते दोन हजार नऊ साली पब्लिश झालं. दोन हजार तेरा साली महाराष्ट्र सरकारने तो दहावीच्या मुलांना धडा म्हणून घेतला. सात वर्षापूर्वी पुणे विद्यापीठाचे कुलगुरू करमळकर साहेब होते, ते मला म्हटले की किती लोकांना आदर्श पाहिजेत, चांगले मुदर्श पाहिजे. तर आमच्या स्टडी सर्कलमध्ये म्हटले चर्चा झाली की तुझ्यावरती बी ए बी कॉमच्या फर्स्ट इयरला धडा टाकायचा आहे, तुझी हरकत नाही ना? म्हटलं माझी काही हरकत नाही. तर पुणे विद्यापीठानं बी ए बी कॉमच्या फर्स्ट इयरला माझ्यावरती धडा टाकलाय, तिथं दोन लाख मुलं शिकतात. शिवाजी विद्यापीठानं सेकंड इयरच्या बी कॉमच्या मुलांना धडा टाकला. काम करत राहायचं. माझं सगळ्यांना सांगणं एकच असतं की रोज स्वतःची स्पर्धा करायची, कालच्यापेक्षा आज चांगलं काम करायचं, आजच्यापेक्षा उद्या चांगलं काम करायचं. बरोबर काही येत नाही, कोणाशी स्पर्धा करायची नाही, स्वतःची स्पर्धा करायची, हेवेदावे कोणाशी ठेवायचे नाही. रोज सकाळी माझी प्रार्थना असते की आज चांगलं काहीतरी काम होते. झोपताना क्षमा याचना असते की आज चुकून पायाखाली मुंगी आली असेल तर माफ कर. असं चांगलं केलं की चांगलं होत राहतं. तुम्ही कारखान्याच्या माध्यमातून खूप रिव्होल्युशन करताय, पण अजून खूप स्कोप आहे. कारण खऱ्या अर्थानं भारत तुम्ही जर बघितलं मागच्या काही वर्षात तर श्रीमंत माणूस अधिक श्रीमंत होत चाललाय, गरीब अधिक गरीब होत चाललाय, जगणं मुश्किल होत चाललंय लोकांचं. तर त्याच्यावरती आणि तुम्हाला तसं ह्या भागात चांगलं आहे, पाण्याची सोय आहे, कष्ट करणारी माणसं, फक्त दिशा द्यायची त्यांना गरज आहे. आता भारत सरकारने आमच्या बरोबर एक अग्रीमेंट केलं. दोन हजार सतरा साली भारत सरकारचं आणि जपान सरकारचं एक अग्रीमेंट झालं की साडेतीन लाख बारावी पास झालेली मुलं जपानमध्ये द्यायची होती. पाच वर्षाचं अग्रीमेंट होतं. अग्रीमेंट झालं, लोकांनी टाळ्या वाजवल्या, एमओयू झाला. पाच वर्षात रिव्ह्यू झाला तर लक्षात आलं की आठशे दोन मुलं गेली होती, आठशे दोन. आता भारत सरकारच्या बरोबर वेगवेगळ्या देशांनी करार केले. जपानला दोन लाख मुलं पाहिजेत, जर्मनीला दोन लाख पाहिजेत, युकेला इंग्लंडला एक लाख दहा हजार लोक पाहिजेत. मी आता जे सध्याचे सेक्रेटरी त्यांना भेटलो की साहेब तुम्ही भारताच्या मुलांचे दुश्मन आहात. इथं मुंबईत पाचशे पोलिसांची भरती असेल तर दहा बारा लाख अर्ज येतात. परवा सोळाशे ब्याऐंशी हायकोर्टला भरती निघाली, सोळाशे ब्याऐंशी जागा आहेत आणि साडेतीन लाख अर्ज आले. पीएचडी झालेल्या लोकांनी अर्ज केले. म्हटलं जगात लोकांना जॉबची रिक्वायरमेंट आहे, पण आपल्याकडे ते मिसमॅच आहे. जे विकतं ते आपण पिकवत नाही, ते शिकवत नाही. तर आमच्या रवी शेटने आता आम्ही दोन जानेवारीला कार्यक्रम घेतला आणि महाराष्ट्रातल्या एकशे सत्तर कॉलेजेस बरोबर आम्ही टायअप केला की तुम्ही जे शिकवता त्याच्यावर आम्ही अवांतर काही शिकवायचं ते सांगू, वेगळं काही शिकवायचं, आणि त्या मुलाला भारताबाहेर काम देऊ. आणि तीच मी विजन घेऊन चाललो होतो.
आणि मागच्या महिन्यात आमचं भारत सरकार अग्रीमेंट झालं की भारत सरकारला ज्या ग्लोबल प्लेसमेंटच्या रिक्वायरमेंट येतात त्याचं इम्प्लिमेंट करायची जबाबदारी बीव्हीजीवर त्यांनी टाकली. आमचा करार झाला पंचेचाळीस टक्के बीव्हीजी आणि पंधरा टक्के भारत सरकार अशी एक कंपनी फॉर्म करतोय आम्ही. त्यामुळे ह्या भागातल्या तरुणांना ज्यांना भारताबाहेर काम करायचंय त्यांना देखील आपल्याला तशा कामाच्या संधी देता येतील. येत्या ज्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे आता जर्मनीचं एक अग्रीमेंट जे झालंय त्याच्यामध्ये त्यांना दोन लाख हेल्थकेअर नर्सेस पाहिजेत. दोन लाख बीएससी नर्सिंग झालेल्या मुलीला सुरुवातीला बी वन नावाचा जर्मन प्रोफेशनसी कोर्स असतो, तो कोर्स जर केला तर तिला एक हजार युरो पगार मिळेल, म्हणजे नव्वद हजार रुपये पगार मिळेल. आणि तिनं सहा महिन्यात बी टू प्रोफिशियन्सी करायची, म्हणजे जर्मन बोलायची लेवल वाढवायची, ती वाढली की तिला साडेतीन हजार युरो पगार मिळेल, म्हणजे जवळपास तीन लाख रुपये पगार मिळेल. खाण्या राहण्याचा खर्च ती संस्था करेल. अशा सगळ्या नोकऱ्या तिथं भारतामध्ये किती पगार मिळतो? आमचे डोळे म्हणून माझे मित्र आहेत नारायण घालत, ते बहुतेक येणार होते आता, डोळ्याचं हॉस्पिटल आहे. तर आपल्याला अशा अनेक जागतिक लेवलला संधी आहेत. सगळ्या जगात भारत तरुण देश आहे, पण बेकारांचा देश आहे, कारण आपण जे शिकवतो ते विकलं जात नाही. तर जे विकलं जाईल ते शिकवायची गरज आहे. आणि आता मध्यंतरी आदरणीय मुख्यमंत्र्यांना देखील मी भेटलो आणि त्यांना म्हणले की सर, पुढच्या पाच ते सात वर्षात महाराष्ट्रातल्या दहा लाख तरुणांना भारताबाहेर काम द्यायची माझी तयारी आहे, फक्त तुम्ही शिकवायची तयारी करा. मी आठवी नववी पासूनच त्या मुलांना ट्रेन करू की कोणाला जपानला जायचंय, कोणाला जर्मनीला जायचंय, अशा पद्धतीने आपण शिकवलं. किती लोक शेती करतील, किती लोक हाऊसकीपिंग करतील. तर अशा वेगवेगळ्या संधी आहेत. शेतीमध्ये देखील प्रचंड संधी आहेत. मध्यंतरी मी आफ्रिकेतल्या जवळपास सात आठ देशामध्ये गेलो, तिथे शेत म्हणजे जे मुबलक पाणी असलेल्या जमिनी तुम्हाला सात ते आठ डॉलर किंवा दहा डॉलर भाड्याने मिळतात. आठशे रुपये भाड्याने तुम्हाला एक एकर जमीन मिळते, त्याच्यामध्ये पाणी वेळी भरपूर आहे. मी.